आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीत रेकॉर्डवरील सराईत आरोपीकडून एक गावठी कट्टा, एक गावठी पिस्टल व तीन जिवंत काडतुसे कोंढवा पोलिसांनी जप्त केले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी भारत पाकिस्तान या दोन देशामध्ये चालू असलेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या अनुषंगाने कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करण्याकामी कोंढवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांनी तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांना आदेश दिले होते. त्या अनुषंगाने कोंढवा पोलीस स्टेशन तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश जाधव, पोलीस हवालदार विशाल मेमाणे, निलेश देसाई, गोरखनाथ चिनके, पोलीस अंमलदार लक्ष्मण होळकर, सुजित मदन, संतोष बनसुडे व सैफ पठाण असे कोंढवा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कायदा व सुव्यवस्था, अवैध धंद्यांवर कारवाई करणे, पोलीस रेकॉर्डवरील आरोपी चेक करणे, पाहिजे फरार आरोपी चेक करणे, तडीपार आरोपी चेक करणे तसेच संशयित आरोपी चेक करण्याकामी पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार सतीश चव्हाण व विशाल मेमाणे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम देशी बनावटीचे पिस्टल व काही काडतुसे घेऊन विक्रीकरिता शांतिबन सोसायटीच्या बाजूस असलेल्या मोकळ्या जागेत कोंढवा बुद्रुक येथे थांबलेला आहे. अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश जाधव यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांना कळविली असता त्यांनी योग्य त्या सूचना देऊन कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश जाधव व तपास पथकातील अंमलदार यांनी शांतिबन सोसायटीच्या बाजूस असलेल्या मोकळ्या जागेत सापळा लावला. रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास एक इसम सदर ठिकाणी असलेल्या मोकळ्या जागेत अंधारात थांबलेला दिसून आला. पोलिसांनी बातमीदारासह चालत जाऊन खात्री केली असता सदर इसम हाच गावठी कट्टा व जिवंत काडतुसे विक्रीकरिता आल्याची खात्री झाल्यानंतर सदर इसमास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव शेख अहमद उर्फ बबलू सूरज सय्यद वय एकोणीस वर्षे राहणार आदर्श चाळ राजीव गांधी नगर रामराज्य शाळेशेजारी सुखसागरनगर अप्पर बिबवेवाडी पुणे असे असल्याचे सांगितले. पोलिसांनी त्यास सदर ठिकाणी कशाकरिता आला आहे असे विचारून त्याच्या हातात असलेल्या पांढऱ्या रंगाच्या पिशवीमध्ये काय आहे याबाबत विचारले असता त्याने उडवाउडवीची व असमाधानकारक उत्तरे दिली. पोलिसांनी सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या हातातील पिशवीमध्ये एक देशी बनावटीचा कट्टा मिळून आला. तसेच त्याच्या जीन्स पॅन्टच्या मागील बाजूस एक देशी बनावटीचे पिस्टल खोवलेले व पॅन्टच्या उजव्या खिशामध्ये पिस्टलचे मॅगझिन व मॅगझिनमध्ये तीन जिवंत काडतुसे मिळून आली. त्याच्याकडे पिस्टलचा परवाना आहे अगर कसे याबाबत चौकशी केली असता त्याने त्याच्याकडे पिस्टलचा परवाना नसल्याचे सांगितल्याने त्याच्याविरोधात कोंढवा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक्क्याऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस महाराष्ट्र पोलीस ॲक्ट कलम सदोतीस एक सह एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याच्या ताब्यातून एक देशी बनावटीचे पिस्टल, एक देशी बनावटीचा कट्टा व तीन जिवंत काडतुसे असा एकूण एकाहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपीस अटक करण्यात आली आहे.
सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेशकुमार सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अतिरिक्त पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे रौफ शेख, पोलीस निरीक्षक गुन्हे नवनाथ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा पोलीस स्टेशन येथील तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश जाधव, पोलीस हवालदार विशाल मेमाणे, निलेश देसाई, गोरखनाथ चिनके, सतीश चव्हाण, पोलीस अंमलदार लक्ष्मण होळकर, सुजित मदन, संतोष बनसुडे, सैफ पठाण, अभिजित जाधव, अभिजित रत्नपारखी, विकास मरगळे यांच्या पथकाने केली आहे.